नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत आपण बघतो की शेवटी कमळी फर्स्ट डिव्हिजनमध्ये पास झालेली दिसत आहे. कमळी ह्या मालिकेतील अनिकाचे सगळे डाव फसलेले आहेत. जिथे तिची आजी कामिनीने ठरवले होते की कमळीला शंभर गुणांचा एक फार कठीण पेपर दिला जाईल, असा पेपर जो खूपच अवघड असेल आणि जेणेकरून कमळी नापास होईल आणि कॉलेजमधून बाहेर फेकली जाईल. पण कमळीची हिंमत, ताकद आणि अक्कल यांनी पुन्हा एकदा तिला यश मिळवून दिलेलं आहे आणि अनिकाला धूळ चारलेली आहे. मग कमळीच्या आयुष्यात पुढे काय घडतं आणि कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागते, आणि चला तर आज आपण स्पेशल रिपोर्टमध्ये बघूयात. की त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मालिका कमळी सध्या खूपच छान चालू आहे. कमळी आता जिंकलेली आहे, फर्स्ट डिव्हिजनसुद्धा आलेली आहे आणि ऋषीच्या मदतीनेच तिने ही लढाई पण जिंकलेली आहे. अनिका मात्र दिवसेंदिवस अधिकच चिडलेली दिसते कमळीच्या यशामुळे. पण आता वेळ आलेली आहे फ्रेशर्स पार्टीची. कमळीच्या बॅचची फ्रेशर्स पार्टी होणार आहे आणि कमळी आणि अनिका यांच्यात पुन्हा एकदा थंड युद्ध सुरू होणार आहे. एका बाजूला अनिका एकदम चमचमीत ड्रेस स घालून सजून थाटात माटात आणि पोहोचलेली आहे आणि तिथेच एक भन्नाट परफॉर्मन्स पण देत आहे. तिचा एक डान्स ऋषीसोबतसुद्धा असणार आहे. म्हणजेच ऋषी आणि अनिका एकत्र स्टेजवरती डान्स करताना आपल्याला दिसणार आहेत. पण जेव्हा कमळी स्टेजवरती डान्ससाठी येते तेव्हा अनिकाचं तिच्या गाण्यात बदल करते आणि काहीतरी विचित्र गाणं लावते, जेणेकरून कमळीचा डान्स खराब व्हावा आणि ती नाचूच नये. कमळी नाराज होते आणि डान्स न करण्याचा निर्णय घेते. पण तेव्हा ऋषी तिच्या समर्थनासाठी उभा राहतो आणि स्वतःच्या मोबाईलवरती कमळीचं आवडतं गाणं लावतो, त्याला माईकला जोडतो, जेणेकरून कमळी स्टेजवरती छान डान्स करू शकेल. ऋषीचं हे कृत्य पाहून कमळी खूप खुश होते आणि ती एक जबरदस्त डान्स परफॉर्मन्स देते. तिचा डान्स पाहून सगळ्या कॉलेजचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ऋषी तर आधीपासूनच तिला प्रेम करत असतो. डान्स संपल्यानंतर ऋषी कमळीकडे येतो आणि दोघं एकत्र डान्स करतात, ज्यामुळे अनिका हादरते. तिला वाटायला लागतं की कमळी तिची जागा घेत आहे. तिला शंका येते की ऋषीच्या मनात कमळीसाठी प्रेम तर निर्माण झालं नाही ना. हीच गोष्ट आता अनिकाला खायला उठते. पण पुढे मोठा गोंधळ होणार आहे. तर तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, कमळी का अनिका? जर तुम्ही कमळीला सपोर्ट करत असाल तर एक लाईक नक्की करा आणि अनिकासाठी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.